नदीला आलेल्या पुरामध्ये बीडमध्ये शेतकरी वाहून गेल्याची घटना घडली. Beed तालुक्यातील पोत्रा गावामधला शेतकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. Beed तालुक्यातल्या पोत्रा गावातली घटना आहे. पुराच्या पाण्यामध्ये शेतकरी वाहून गेलाय आणि या शेतकऱ्याचे सुदैवानं प्राण वाचलेले आहेत. एका ठिकाणी झाडाला अडकून हा शेतकरी थांबला आणि त्यामुळे अगदी पुराच्या प्रचंड प्रवाहात असताना सुद्धा सुदैवानं त्याचा जीव वाचलेला आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, काय नेमका हा सगळा प्रकार घडलेला होता?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर गेल्या तीन दिवसापासून Beed जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळतोय. Beed तालुक्यातीलच पोत्रा हे गाव आहे आणि या गावानजीक दोन छोटे पूल आहेत. हा शेतकरी गावाबाहेर गेला होता काही कामानिमित्ताने, तिथून परतत असताना पुलावरून पाणी वाहत होतं.
हम्म
यावेळी पुलाच्या एका बाजूला गावकरी देखील थांबले होते. त्यांच्या समोरच हा व्यक्ती पूल पार करत होता, परंतु पुलाच्या मध्य भागात आल्यानंतर पाण्याचा प्रवाह जास्त होता आणि त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर हा शेतकरी वाहून गेला होता.
हम्म
त्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या गावकऱ्यांनी त्याची शोध मोहीम सुरू केली. त्यानंतर तब्बल तीन ते चार तास शोध घेतल्यानंतर हा शेतकरी एक ठिकाणी एका झाडाला धरून गाळात अडकल्याचं आपलं त्या ग्रामस्थांना आढळून आला आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात देखील दाखल केलं. त्याच्यावर उपचार करण्यात आले. आता सुदैवानं त्याची प्रकृती सुधारत आहे, स्थिर आहे.
जी हम्म
एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या दोन ते तीन दिवसापासून Beed जिल्ह्यात जे पाऊस झाला त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि प्रशासनाने देखील खबरदारीचा.
हम्म हम्म अगदी, आणि याच पुराच्या पाण्यात अडकून सुद्धा सुदैवानं ते वाचलेत, ही फार मोठी गोष्ट आहे. धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी.